अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहताय जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून. राज्य कामगार विमा रुग्णालयात मेडिकल कॉलेज सुरू व्हावे, माननीय मंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांची मागणी. रुग्णालय सुधारणेबाबत केल्या विशेष सूचना. राज्याच्या कामगार मंत्रालयाच्या निर्देशानुसार सोलापुरातील राज्य कामगार विमा योजना रुग्णालयास राज्य कर्मचारी निगम महामंडळाचे AK Sahu, सहाय्यक आयुक्त N Shivakumar, SSGRO Mumbai, Ashwini Yadav, EERGE Mumbai आदी मान्यवर अधिकारी वर्गाने सदिच्छा भेट दिली. या भेटीचे आयोजन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले होते. या भेटीत आमदार देशमुख यांनी विमा रुग्णालयाच्या सुधारणेबाबत विशेष सूचना केल्या. या प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कुलकर्णी, निवासी वैद्यकीय अधिकारी SC Kshirsagar, प्रशासन अधिकारी राहुल भोसले, कार्यालयीन अधीक्षक तुकाराम उबाळे, रेडिओलॉजिस्ट डॉक्टर राजेश फडकुले आदी मान्यवर उपस्थित होते. या भेटीदरम्यान रुग्णालयातील इमारत व शासकीय निवासस्थानी यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, इमारतीचे नूतनीकरण करावे, रुग्णालयात नवीन लिफ्ट बसवणे, पाणी पुरवठ्यासाठी नवीन टाकी बांधून त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, वीज पुरवठ्यासाठी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, रुग्णालयातील अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरणासह नूतनीकरण करावे, 160 kVA क्षमतेचे नवीन जनरेटर बसवावे, नवीन पार्किंग शेड उभारावे आदी विषयांवर सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. रुग्णालयाच्या विकासासाठी व रुग्णांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी या बैठकीत विशेष सूचना केल्या. सदरच्या या बैठकीत रेडिओलॉजिस्ट डॉक्टर राजेश फडकुले यांनीही सहभाग नोंदवून विशेष सूचना केल्या. या भेटीप्रसंगी शिवराम सरवदे, अनिल शिंदे, सिद्धेश्वर दोरकर, राजेश दोरकर या सुरक्षा रक्षकांची विशेष तैनाती होते.
Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.